तर हाय सगळ्याला नमस्कार, सगळ्याला जय भीम, जय शिवराय. ताई मी म्हणत असते की तर तुम्ही म्हणताय तुला किती वेळा सांगितलं की जय भीम म्हणत जा, जय शिवराय म्हणत आहे, तर मी सारखी म्हणत असते. तर आपला ही डबलचा अजून एक व्हिडिओ. तर सगळे म्हणते ती रोजचा दोन दोन व्हिडिओ टाकत जा, तर टाकत जाईन मी. तुम्ही काय सपोर्ट केल्यावर मला काय व्हिडिओ टाकायला, पण मी मला काम नाही तवर टाकते मी. परत मला 2 दिवसांनी मिळतं का एक दिवसाने मिळतं ते मला काय सांगता येणार नाही व्हिडिओ टाकायला कामाचं. तर करमाळ्याच्या ताई मला म्हणते ते की तुझ्या मालकाचं नाव काय? करमाळ्याच्या म्हणल्या का दुसऱ्याच कोण म्हणले काय की, पण माझ्या मालकाचं नाव नितीन आहे. म्हणजे त्यांचं नाव शाळेतलं नितीन आहे, त्यांना असं सगळे सचिनच म्हणते ते बघा. आणि करमाळ्याच्या ताई म्हणते ते की मला यायचं आहे, तू कुठं राहते? तर मी राहते बा पंढरपूर रोडला, बा काय ते ह्याला आष्टीला वीटभट्टीवर. तर तुम्हाला अजून एकदा दाखवते काही वीटभट्टी आहे, तर मी भट्टीवर काम करते बघा. इथं कायमस्वरूपीच असते लेकरांच्या शाळेमुळे. तर सगळ्या आपल्या आता दुसऱ्या ती नेहमीच आहे त्या <laughs> कमेंट, तर चांगल्या चांगल्या. तर जाऊ दे, आता झालं का चहा पाणी, दिवस मावळताना आता, कारण का आता दिवस मावळाय बा. तर आमचं झालं बघा आता चहा पाणी संध्याकाळचं बरं का. तर आता स्वयंपाकाची तयारी करायची, प्यायचं पाणी भरायचं आणि हे. तर मला आता खरं सांगा, मी कुणाच्या नाद लागते का, कुचकं पाचकं बोलते का, सांगा बरं तुम्ही. तर बिनकामाचे माणसं बघा अंगावर ओढून घेते ती की मी कुचकं ती बोलते या. तर मी माझा प्रत्येक कुठलाही शब्द जाऊ द्या कुचका, तर मला तू सांग, तुम्ही सांगा जावा की मला तुझा हिथं तू कुचकं बोलती या की तू खोटं बोलती, तिथं मला सांगत जावा तुम्ही. तर माणसं बघा म्हणजे काय आता त्यांच्या संग बोलावं आणि काय नाही ती मलाच कळत नाही. परत वरनं तिथनं अजून फोन लावून बोलते ती की तुझी बायको अशी अशी हिडू बनवती, तशी बनवती, मग त्यांच्यामुळं आमच्या घरात भांडणं लागते ती बघा. तर जगते ती तर जगू देत नाही ती, परत आपण बोललं म्हणजे परत जीव द्यायला जाते ती, नाहीतर कुठंतरी ही जाते ती, मी घरातनं निघून जाते असं. परत मी आपण बोलल्यावर जीवाला लागतं त्यांच्या, पण ती बोलल्यावर परत मी संस्कारातली लय आहे, तर जाऊ द्या मी नाही संस्कारातली, ही आनंदाची गोष्ट आहे बघा. मी फक्त नाही तेवढी संसारातली संस्कारातली, असं ते आमच्या आईवडिलांनी संस्कार दिले नाही तर. तर राहावा तुम्ही चांगले संस्कारातले आहे तर चांगलं राहावा, पण अशा लोकांच्या घरात परपंचात वाटोळा फक्त माती कालवू नका, एवढंच बास करा, बाकीचं काही करू नका.
तर का माझा हातसुद्धा मोकळा झालेला दिसतंय का हो का नका. तर असं करू नका, कुणाच्या घरात भांडणं बिंडणं लावू नका, एवढंच करा. कारण का दोन घास खातोय सुखानं लेकरं बाळं घेऊन, तर खाऊ दे आम्हाला. टेन्शन येतं पण आपण मी कसे मी टेन्शन दाखवत नसते. आणि तुम्ही मध्ये बी म्हणत होता की लई टेन्शनमध्ये आहे, लई टेन्शनमध्ये आहे, तर ह्याच घटनामुळे होती म्हणून मी सांगत नव्हते. पण आता मी ते गुगल के काय आलं तर ते आपला विषय काहीच नव्हता, ते चांगलाच होता विषय. तर मी म्हणलं मला लय आनंद झाला. परत कालचा ड्रेसचा झाला ते एक. तर बळच सांगते ते की तिला नीट सांगत जा, व्हिडिओ बनवायला ही करत जा. तर तिथं आमच्या घरात कसं आहे की नांदणारणीला नांद म्हणते, नांदणारणीला नको म्हणते ते, नाही नांदणारणीला नांद म्हणते ते, असं करते ते बघा. तर मला वाटतं की चांगला परपंच चाललाय का नाही भावाचा आपल्या, तर चांगलं राहावं बघा त्याला बायको लेकरात चांगलं. तर त्यांचं काय आता म्हणणं असेल की मी इथं नांदून ये म्हणून असं काय म्हणणं असेल तर काय माहीत नाही त्यांचं. तर माझं कुठं चुकतंय तर तुम्ही नीट सांगत जावा मला. परत तुम्ही म्हणता भांडणाचा ते विषय काढत जाऊ नको, तर आपल्याला बघा नुसतं नाव घ्यायची सुद्धा पंचायत आहे. कारण का मला त्या दिवशीचा विषय काहीच माहिती नव्हता, ते भगोलपे का काय ते कगोलके आलेलं. तर मला मी ताईला विचारलं, म्हणजे ताई म्हणजे मी माझ्या पोरीला ताई म्हणते, तर तिला तिनं मी म्हणलं हल्ली का नाही तिथनं, तर ती म्हणली हलायला लागलोय पण ताई मम्मी तुझं हे आलंय म्हणली, मला तर लय आनंद झाला. मग तिला मी इथं व्हिडिओमध्ये बी घेतलं होतं. तर मी फोन आल्या आल्या मी व्हिडिओ बनवायला चालू केला. तर मला एवढं सगळं माहिती नव्हतं, जेवढं मला माहिती होतं तेवढंच मी केलं, सांगितलं. तर जाऊ दे, आता मी आज पंढरपूरला जायचे होते, तर हे आपल्या ह्याच्यामुळंच मी कुठं गेली नाही पंढरपूरमध्ये, काय नाही. तर मला आता उद्या बांगड्या ते भरावं लागतील. बांगड्या ते सगळ्या माझ्या फुटल्या ते इथं काच बी लागली आहे. आता काय तुम्हाला दिसणार नाही, सकाळी लय रक्त निघत होतं, काच लागली, परत इकडं लागली. तर मला फक्त वाटतं की आपला चांगला संसार राहावा, भांडण तंडण नसू नये, खुशमध्ये आनंदात राहावं. हाय आपलं एवढं वनात राहतोय आपण, तर वनात चांगलं राहावं एवढंच वाटतं बघा आपल्याला, दुसरं काही नाही. तर कुणीच कुणाला कुचकं बी बोलू नये, कुणाला पाचकं बी बोलू नये, कुणाचं काय सांगू नये बी. तर चला आता मला भांडी ती घासायची आहे ती, तर बघू नक्कीच जाईन आता उद्या पंढरपूरमध्ये.
काय आता काय बोलावं काय नाही, पण आपल्याला लय विषय वाढवायचा नाही, लय काय नाही. एवढंच मला फक्त सांगायचं आहे की की <clears throat> तर जाऊ दे, आपलं चांगल्या कमेंट आहे त्या चांगल्या मला असं सपोर्ट देत का. हायस्कूलमध्ये बघा आता ह्याला तर हायस्कूलमध्ये शाळेत घातलं, डायरेक्ट पहिलीतनं पाचवीतच गेला काय हायस्कूलमध्ये?
गेली
गेला. हां, शाळा भरली का तुमची?
नाही.
कधी भरणार आहे?
2 वर्षाला.
2 वर्षाला. बघा आता 2 वर्षांना भरायचे.
चॉकलेट
दे. तर ते गेलं तर पप्पा संग त्याच्या गावात. बघा तर मला कालच असे कमेंट बी आली की केळीचं एपरचं कर, पण कशाचं करताय आणि काय करताय.
दोन एक.
तर चला आता आपण चुलीवर आता स्वयंपाक करावा लागेल. आमचं ज्वारीचं पीठ संपलंय, तर चपात्या ते करावं लागतील. मला असे कमेंट आले की विटभट्टीचं काम असतंय तर ताई हे करत जा, मटण अंडी ती खात जा काय हे. तर असतंय मटण अंडी, पण सारखं सारखं म्हणजे सारखं नसतंय, आठवड्यातनं कधी तर असतं एका दिवशी. पैसे असल्यावर असतंय जरा. पण आता दिवाळीपासून आपण घरीच आहे बसून आणि दिवाळीतला बाजार भरलेला, त्याच्यामुळं तर आता तर काय टेन्शनच नाही बाजारला ते जायचं. तर आपलं काम बी होईल चालू.
मला शाळा माहित नाही अगं.
हां नाही.
शाळा माहित नाही.
बरं बरं बरं, जा तिकडं.
चालू.
तर लेकाने दिलंय आता मला, तर ताईला बी. ताई तुला दिल्या का ग चॉकलेट? दिला का? दिलं ना. तर मला ही चॉकलेट आवडतं बघा, काय म्हणते त्याला, खोबरा खोबरा हे. तर आपल्या तिकडं कोपी आले त्या, तर आपण एकदा व्हिडिओच काढू बा तिकडं कोपीचा ते. तर माझा असाच आनंद असतोय, असंच किती बी दुःख आलं तरी आनंदात राहायचं. तर मला म्हणते ते स्वयंपाकाचा ते व्हिडिओ टाकत जा जेवताना, पण ताई आपण खायचं आणि परत ती आम्ही खायचं आणि तुम्ही बघायचं, ते उगाच वाटतंय का नाही. तर मला नाही ती जेवताना ती व्हिडिओ टाकू वाटत, तर केलेलं दाखवत जाईन तुम्हाला, पण जेवताना नाही टाकू वाटत, ते उगाचच वाटतं या की आपण आता दुसऱ्याचा व्हिडिओ कसं असते ते की त्यांनी खायचं परत आपण <laughs> बघायचं, ते मलाच पटत नाही. त्यामुळं मी स्वयंपाकाचं काय काय केलेलं ते तुम्हाला दाखवत जाईन. तर रात्री मी 8 वाजता हे केला बघा चिवडा. आता काठी शेव करायची होती मला, पण कशाचं काही जरा थोडं टेन्शन होतं डोक्यामागं, त्यामुळं.
तर बघू आता, आता टाईम भेटला तर करेन. काय त्याला लगेच होतं या आयतं पीठ आहे. तर ताय म्हणतो ते माया मैदा मैदा ती मुगाची डाळ ती आपण शिजवून घरी करू. पण मी म्हणलं बघू आता एका दिवशी ते दोन आहे तर तेवढंच त्याच्याच करू म्हणलं. दोन पुढं आणलेलं आहेत ना बाजारात. तर तुम्हाला म्हणलं नव्हतं का मी आजारी लेकरू होतं, त्याच्यामुळं मी काय दिवाळी केली नाही ते. तर चला आता बाय.